नमस्कार माझ्या भावांनो, माझ्या मैत्रिणींनो, मी तुमची गावरान सुवर्णा. पहा, आहे का तुमच्याकडे असं वातावरण दिसतंय का? माझं तोंड गवतमध्ये येतं लव्हाळा. मी सकाळी सकाळी मळ्यात आलेली आहे. काल आहे ना मूग कोळपून झाला आहे आणि जो आज जो राहिला होता ना लव्हाळा, हो मूग काल कोळपला, मी निम्मा कोळपला. त्याच्यानंतर लहान मुलगी आली, क्लासवरून आली, ती पण कोळपू लागली, कारण ते शेतीतलं काम करू लागत, ते आठवीलाच आहे. आणि खेपा लावाळा अहो गेलं घामेला भरलं आहे लावाळ्याने. हो पाहिलं की घामेला कसं लावाळाने भरलं, कसं चमकवतोय लावाळा. बाकी नाही कोणचं लय गवत, पण लवाळा भरपूर लवाळा आहे. आणि इथलं असं सगळ्या वावरात पण नाही आहे, ठिकठिकाणीच आहे, पण खूप लवाळा आहे. तुमच्याकडे आहे का लवाळा? सकाळी सकाळी मळ्यात आलते, कारण आज संडे, संडे म्हणजे रविवार, मुलींना सुट्टी होती. एक गेली क्लासला 3 10:30 वाजता, पण जी मोठी मुलगी ती 10वीला आहे. चला म्हणलं फक्त स्वयंपाक केला आणि मळ्यात आले. तेवढं सकाळी सकाळी मळ्यातलं फ्रेशमध्ये काम होतं आणि मला शक्यतो सकाळचंच होतं, एक 11-12 वाजेपर्यंत. नंतर मला काय काम नाही होत, मग डायरेक्ट 4च्या पुढं. काल पण कोळपायला मी मला वाटतं 2 वाजता काय 1 वाजता मळ्यात आले, थोडं लिंबाखाली निवांत बसले, मोबाईल पाहिला, कारण माझं काम कसं रिलॅक्स असतं, आपल्याला काय धावपळीचं जमत नाही, निवांत बसायचं, रिलॅक्समध्ये काम करायचं. लय धावपळ आणि लय वसवस करून जमत नाही, कारण सगळं इथंच ठेवून जायचं आहे. आणि सध्या अटॅकचे प्रमाण खूप वाढलेले आहेत, त्याच्यामुळं जीवन जगताना एन्जॉयमध्ये जीवन जगा. लय असे वसवास आणि लय धावपळ, ते काय काय जणांना लय सवय असते वसवास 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 करायची, ते करून काय, कारण सगळं इथं ठेवून जायचं आहे. तुम्ही एन्जॉयमध्ये जीवन जगा. ही माझी जीवाभावाची मैत्रीण, 5 दिवसावर तिच्या मुलीचं लग्न राहिलेलं होतं आणि वाळकीला गेली ती साड्या द्यायला, आणि एका लग्नाला पण गेली ती. जाऊ नको म्हणलं होतं आम्ही, तरी ती गेली. खूप जीवाभावाची होती ती मैत्रीण, पण ॲक्सिडेंटमध्ये वारली. 5 दिवसावर मुलीचं लग्न राहिलेलं होतं. खूप हवस होती ती लग्नाची, खूप. त्याच्यामुळं मित्रांनो, मैत्रिणींनो, जीवन जगताना एन्जॉयमध्ये जगा. पूर्ण इच्छा आपल्या पूर्ण करून, हे तुम्ही किती कमवलं आणि किती काय झालं सगळं इथंच ठेवून जायचं आहे. आणि मी तर खूप एन्जॉयमध्ये जीवन जगत आहे. हिंडणार फिरणार, शेतीतलं करणार, सगळ्या कार्यक्रमाला जाणार, सगळीकडे मी हजर राहते. तसं तुम्ही पण जीवन जगताना एन्जॉयमध्ये जगा. Bye bye.